हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. आज आपण काही महत्त्वाचे जी केचे प्रश्न बघणार आहोत. कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न ठरणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला आहे, सिंधू संस्कृतीची लिपी खालीलपैकी कोणती होती? पुढे ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन नंबर एक आहे चित्रलिपी, ऑप्शन नंबर दोन आहे देवनागरी, ऑप्शन नंबर तीन आहे ब्राह्मणी, ऑप्शन नंबर चार आहे मोडी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक चित्रलिपी हे असणार आहे. मित्रांनो, हे प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासाचे अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे आणि कुठल्याही परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे असल्यामुळे याचा तुम्हाला नक्की परीक्षेमध्ये फायदा होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, जैन धर्माचे एकूण तीर्थकार किती झाले आहेत? तर ऑप्शन नंबर एक आहे वीस, ऑप्शन नंबर दोन आहे बावीस, ऑप्शन नंबर तीन आहे तेवीस आणि ऑप्शन नंबर चार आहे चोवीस. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार चोवीस हे असणार आहे. मित्रांनो, या प्रश्नातील बरेचसे प्रश्न तुमच्या ओळखीचे असतील किंवा काही ओळखीचे नसतील तरीसुद्धा आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघायचा आहे आणि या प्रश्नाचे रिव्हिजन एकदा करायचे आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, शीख धर्माचे एकूण किती गुरु झाले आहेत? ऑप्शन नंबर एक आहे नऊ, ऑप्शन नंबर दोन आहे दहा, ऑप्शन नंबर तीन आहे अकरा आणि ऑप्शन क्रमांक चार आहे बारा. तर मित्रांनो, शीख धर्माचे एकूण दहा गुरु झालेले आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार आहे, सम्राट अकबर यांनी स्थापना केलेला धर्म कोणता आहे? तर ऑप्शन नंबर एक आहे दीन इलाही, ऑप्शन नंबर दोन आहे दीन दवा, ऑप्शन नंबर तीन आहे then Nawaz आणि ऑप्शन नंबर चार आहे दीन ये दुवाई. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक दीन ए इलाही हे असणार आहे. सम्राट अकबर यांनी दीन ए इलाही हा धर्म स्थापन केला होता. प्रश्न क्रमांक पाच आहे, पहिल्या महायुद्धाची सुरुवात या वर्षी झाली. ऑप्शन नंबर एक आहे एकोणीसशे तेरा, ऑप्शन नंबर दोन आहे एकोणीसशे चौदा, ऑप्शन नंबर तीन आहे एकोणीसशे पंधरा आणि ऑप्शन नंबर चार आहे एकोणीसशे बारा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन एकोणीसशे चौदा हे असणार आहे. पहिलं महायुद्ध एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा दरम्यान झालेलं होतं. म्हणजे पहिल्या महायुद्धाची सुरुवात एकोणीसशे चौदाला झाली आणि समाप्ती एकोणीसशे अठराला झाली. तर हे काही महत्त्वाचे असे पॉईंट आपल्याला इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नेक्स्ट बघणार आहोत. प्रश्न क्रमांक सहा आहे, जगातील सर्वात जुने पुस्तक किंवा ग्रंथ कोणते आहे? ऑप्शन आहे पहिल्या नंबरचं बायबल, दुसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे कुराण, तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे त्रिपिटक आणि चौथ्या नंबरचं ऑप्शन आहे ऋग्वेद. तर मित्रांनो, या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे. ऋग्वेद हे सगळ्यात जुने पुस्तक किंवा ग्रंथ मानले जाते. प्रामुख्याने आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक सात आहे, गौतम बुद्ध यांचे महापरिनिर्वाण कोठे झाले? ऑप्शन नंबर एक आहे सारनाथ, ऑप्शन नंबर दोन आहे काठमांडू, ऑप्शन नंबर तीन आहे लुंबिनीवन आणि ऑप्शन नंबर चार आहे कुशीनगर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर चार कुशीनगर हे असणार आहे. गौतम बुद्धांचा महापरिनिर्वाण कुशीनगर येथे झालेला आहे आणि पहिला उपदेश त्यांनी सारनाथ येथे दिला आणि सगळ्यात जास्त उपदेश त्यांनी श्रावस्ती इथे दिलेले आहे. तर ह्या गोष्टी आपण इथे लक्षात ठेवायच्या आहे. पुढे बघणार आहोत, जैन धर्माचे पहिले तीर्थकार कोण आहे? ऑप्शन क्रमांक एक आहे ऋषभदेव, ऑप्शन क्रमांक दोन आहे पार्श्वनाथ, ऑप्शन क्रमांक तीन आहे भगवान महावीर, ऑप्शन क्रमांक चार आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक आहे ऋषभदेव हे जैन धर्माचे पहिले तीर्थकार आहेत. प्रश्न क्रमांक नऊ आहे, गौतम बुद्ध यांच्या मातेचे नाव काय होते? ऑप्शन नंबर एक आहे महामाया, ऑप्शन नंबर दोन आहे यशोधरा, ऑप्शन नंबर तीन आहे सरस्वती आणि ऑप्शन क्रमांक चार आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक महामाया हे असणार आहे. गौतम बुद्धांच्या मातेचे नाव महामाया होते आणि गौतम बुद्धांच्या माता त्यांना सोडून खूप लहान वयातच गेलेल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या मावशीने त्यांचा सांभाळ केलेला होता. प्रश्न क्रमांक दहा आहे, वैदिक संस्कृती ही संस्कृती होती. ऑप्शन नंबर एक आहे ग्रामीण, ऑप्शन नंबर दोन आहे शहरी, ऑप्शन नंबर तीन आहे औद्योगिक आणि ऑप्शन नंबर चार आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक ग्रामीण हे असणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, सिंधू संस्कृती रिकामी जागा ही संस्कृती होती. ऑप्शन नंबर एक आहे ग्रामीण, ऑप्शन नंबर दोन आहे नागरी, ऑप्शन नंबर तीन आहे औद्योगिक आणि ऑप्शन नंबर चार आहे अविकसित ग्रामीण. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन नागरी हे असणार आहे. सिंधू संस्कृती ही नागरी संस्कृती होती, हे इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, थोडासा माझा गळा खराब असल्यामुळं इथे आवाजामध्ये चेंज झालेला आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक बारा आहे, शीख धर्माचे पाचवे गुरु कोण होते? ऑप्शन क्रमांक एक आहे गुरु अर्जुन देव, ऑप्शन क्रमांक दोन आहे गुरु गोविंद सिंग, ऑप्शन क्रमांक तीन आहे गुरु तेग बहादूर आणि ऑप्शन क्रमांक चार आहे गुरु रामदास. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला ऑप्शन क्रमांक एक गुरु अर्जुन देव हे सांगता येईल आणि अर्जुन देवच हे पाचवे गुरु होते. गुरु गोविंद सिंग हे दहावे गुरु होते आणि गुरु तेग बहादूर हे नववे गुरु होते आणि गुरु रामदास हे चौथे गुरु होते. इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. शीख धर्माचे एकूण दहा गुरु होते आणि दहाही गुरु आपल्याला तोंडपाठ करून ठेवायचे आहे. कुठल्याही पेपरमध्ये एखादा प्रश्न एका मार्कासाठी या टॉपिकवर आपल्याला विचारला जातो. तर मित्रांनो, हे होते काही जी केचे महत्त्वाचे क्वेश्चन. मित्रांनो, आपल्या चॅनलचे व्हिडिओ आणि व्हिडिओ कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट किंवा माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.